बैलगाडीवर बसवून बाप्पाला निरोप. ढगफुटीतून आलेले शेतकऱ्यावरील संकट दूर होऊ दे अशी प्रार्थना करत बाप्पाला निरोप साश्रूनयनांनी निरोप देण्यात आलाय. परंतु पुढच्या वर्षी लवकर या असेही आग्रहाचे निमंत्रण गणपती बाप्पा भक्तांकडून देण्यात आले. पुसद तालुक्यातील जनुना या गावी संपूर्ण शेतकरी वर्ग असल्याने या गावात शेतकऱ्याला चांगला मान मिळतो. सर्वांनी आपल्या शेतीच्या माध्यमातून आपल्या काळ्या मातीसोबत नाळ जुळून ठेवली आहे. गावाच्या चहूबाजूने शेती आहे. या गावातील काही मंडळी तर शेतामध्येच राहून चोवीस तास शेतात राबतात. परंतु यावेळी ढगफुटीच्या संकटामुळे शेतकरी पार हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याच्या शेतातील पीक वाहून गेले आहे तर शेती पूर्णतः खरडून गेली आहे. मोठे संकट आता शेतकऱ्यांसमोर उभे राहिले आहे. जगाच्या या पोशिंद्याला जगवण्यासाठी मान सन्मान मिळवून देण्यासाठी आणि शेतकऱ्याने खचून जाऊ नये म्हणून जनुना येथील शेतकरी मित्रमंडळ यांनी शेतकरी वेशातील गणपती बाप्पाला बैलगाडीवर बसून मोठ्या थाटामाटात स्थापना केली. गणपती बाप्पाला शेतकऱ्याच्या रूपात पाहून शेतकरी आनंदित झाला. ढगफुटीचे एवढे संकट असतानाही शेतकऱ्यांनी खचून न जाता दहा दिवस गणपती बाप्पाची पूजा अर्चा महाप्रसाद ठेवून मोठ्या आनंदाने गणपती उत्सव साजरा केला. आज दहा दिवसानंतर बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आला आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आले. जगाचा पोशिंदा म्हणून आपल्याला हिंमतीने न हारता न झुकता जबाबदारी पार पाडायची असल्याने शेतकरी राजा सज्ज झालाय आणि गणपती बाप्पाकडे शेतकऱ्यावरील हे पावसाचे संकटामुळे निर्माण झालेली परिस्थितीवर मात करण्याची शक्ती मिळू दे, हे संकट निवारून दे अशा आपल्या लाडक्या बाप्पाकडे शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. निरोप देताना आपल्या अश्रूंना मनात दाटून ठेवत बाप्पाला डीजेच्या तालावर उत्साहाने बाप्पाला बैलगाडीवर विराजमान केले. गावातून भव्य मिरवणूक काढली. बाप्पाला अशा प्रकारे बैलगाडीमध्ये सजवून मिरवणूक काढण्याची बहुधा ही तालुक्यातील पहिलीच रॅली असावी. जनुनावासियांना मोठा प्रतिसाद देत या रॅलीत सहभाग नोंदवलाय. लहान मुले, तरुण वर्ग व वयोवृद्धांनी डीजेच्या तालावर ताल धरून गुलालाची उधळण करून रॅलीचा आनंद द्विगुणित केलाय आणि बाप्पाकडून पुढच्या वर्षी लवकर या असे आमंत्रण देत वचन घेत बाप्पाला निरोप दिलाय. गणपती बाप्पाला शेतकऱ्याच्या रूपातील मूर्तीने शेतकऱ्याला सन्मान देणाऱ्या या शेतकरी मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी अमोल हगवणे, जनुना, पुसद.
आम्ही शेतकरी गणेश मंडळ जनुना याच्या वतीने बोलत आहोत. आम्ही दहा दिवस या गणेश उत्सव उत्सवाचा कार्यक्रम साजरा केला. आम्ही या दहा दिवसाच्या अवस्थेमध्ये दहा दिवस आरतीसुद्धा आणि महाप्रसादसुद्धा आम्ही केलेला आहे. त्याचनुसार आम्ही विसर्जनसुद्धा या दहा दिवसाच्या नंतर आम्ही केलेलं आहे.
गाडी बैल गाडी बैल लावून आम्ही ते विसर्जन केलेलं आहे. गाडी आणि बैल आणि शेतकरी गणेश मंडळ या हिशोबानं आम्ही ते कार्यक्रम केलेला आहे.
तुमचं म्हणणं काय या विषयावर?
आम्ही मागील दहा वर्षापासून गणेश ची स्थापना करत आहोत, पण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक नवीन पद्धत म्हणून आम्ही शेतकरी गणेश मंडळ स्थापन करून नवीन विसर्जन मिरवणुकीसाठी बैल व बैलबंडी सज्ज करून त्याची मिरवणूक काढून एकदम शेतकरी म्हणूनच असं या दृष्टीप्रमाणेच आम्ही शेतकऱ्यासारखेच मिरवणूक विसर्जन करून पूर्ण दहा दिवस आमचा कार्यक्रम योग्य पद्धतीने आम्ही पार पाडला.